तब्बल 10 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा झी मराठीवरील एक शो म्हणजे chala hawa yeu dya. मात्र काही महिन्यांपूर्वी या शोने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मराठीसह अनेक बॉलिवूड कलाकारसुद्धा या शोमध्ये आले होते. 18 ऑगस्ट 2014ला सुरू झालेल्या या शोचा प्रवास यावर्षी 17 मार्च रोजी थांबला. मात्र हा शो नेमका का बंद झाला याबद्दल स्वतः अभिनेते bhau kadam यांनी खुलासा केलाय. रेडिओ सिटी मराठीला दिलेल्या मुलाखतीत bhau kadam म्हणाले की चला हवा येऊ द्याची स्क्रिप्ट एवढी वर्ष एकच माणूस लिहित आलाय. त्याचबरोबर दुसऱ्या एका चॅनेलवर सुद्धा कॉमेडी शो सुरू होता, पण तिथे लेखक वेगवेगळे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे व्हेरिएशनसुद्धा होते. आमच्याकडे एकच माणूस लिहित असल्यामुळे व्हेरिएशन्स तरी किती येणार? आता आपण केलेलं सगळंच हिट होतं असं नाही ना. कोणतीच प्रक्रिया अशी नसते. आपण केलेली प्रत्येक गोष्ट जशी हिट होत नाही, अगदी तसंच आपलं प्रत्येक स्किट वाजेलच असंही नाही. कुठेतरी अपयश ही यशाची पायरी असते, त्यामुळे खाली आल्यावरच आपण पुन्हा वर जातो. आता एक वेगळी मजा येते, असं bhau kadam यांनी म्हटलंय. chala hawa yeu dya हा शो खरं तर केवळ 13 भागांसाठी सुरू करण्यात आला होता. मात्र प्रेक्षकांची या शोला प्रचंड पसंती मिळाली आणि प्रेमही मिळालं. त्यामुळे तब्बल 10 वर्ष या शोने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. या शोमधील प्रत्येक स्किट्स हे प्रेक्षकांना आजही चांगलेच लक्षात आहेत. शोमध्ये प्रत्येक कलाकाराने साकारलेली भूमिकासुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते. chala hawa yeu dya या शोला तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.